सतीश राजवाडे दिग्दर्शित प्रेमाची गोष्ट टू आणि संजय छाबरिया निर्मित प्रेमाची गोष्ट टू. या प्रेमाची गोष्ट टू मध्ये आपल्याला दिसणार आहेत ललित प्रभाकर, रुचा, भाऊ कदम, स्वप्नील जोशी हे प्रमुख कलाकार आपल्याला या सिनेमामध्ये दिसणार आहेत. खरं तर हा टीजर बघितल्यानंतर एक जाणवतं की हा सिनेमा कुठल्या तरी सिनेमाचा रिमेक आहे. मला वाटतं गॉड तुसी ग्रेट हो हा सलमान खानचा जो सिनेमा आला होता त्याच धर्तीवर हा सिनेमा बनलाय असं मला वाटतं, कारण की त्याच्यामध्ये पण एक प्रेमवीर म्हणजे ही जी फिल्म आहे ती त्याला थोडीशी कनेक्ट होताना असं मला तरी जाणवतं. काय की ललित प्रभाकरचं प्रेम आहे, तो प्रेमात वेडा आहे, अंधाधुंद आहे तो व्यक्ती आणि तो प्रेमामध्ये काहीतरी चुका करतो, मग ते कोर्टमध्ये जातात. आता त्या चुकांमुळे त्यांना म्हणजे आबुराव बाबूराव जे लोकनाट्यातले कॅरेक्टर्स असतात तसे आबुराव बाबूराव, पण हे आबुराव बाबूराव लोकनाट्यातले नाहीत तर हे स्वर्गातले आबुराव बाबूराव आहेत. म्हणजे हे देव देव आपल्या धर्तीवरती उतरतात आणि त्याला मदत करण्याचा प्रयत्न करतात. मला वाटतं सलमान खानच्या सिनेमामध्ये पण असे काही शॉर्ट्स मला आठवत आहेत, आता क्लिअर नाहीत. ते स्वर्गातून देव तो देवाला हाक मारतो, भगवान म्हणजे बचाव असं काहीतरी करतो आणि तसेच हे देव खाली येतात आणि त्याला मदत करतात. त्याला मदत करतात की तो ज्या चुका करतो त्यामध्ये त्यांचं काय काम आहे किंवा ते सगळं काही घडवतात. हे सगळं आपल्याला बघायचं असेल तर आपल्याला बावीस ऑक्टोबर पर्यंत थांबावं लागेल, कारण की बावीस ऑक्टोबरला हा सिनेमा रिलीज होणार आहे. आणि एक शॉट आहे याच्यामध्ये, त्याच्यात बोलतो की भाऊ कदम ललित प्रभाकरला बोलतो की पुढच्या पाच मिनिटात काय घडणार ते तुझ्या आधी मला माहिती आहे. म्हणजे सी काय पुढे काय घडणार आहे याचं फोरकास्ट किंवा याच्याबद्दलची माहिती फक्त देवालाच असू शकते, पुढचा स्क्रीन प्ले. त्यामुळे ह्या सिनेमामध्ये खूप चांगल्या घटना असतील, धमाल किस्से असतील किंवा प्रसंग तर जबरदस्त असतील, पण हा सिनेमा त्या गॉड तुसी ग्रेट हो किंवा अशा सिनेमाबरोबर तो डेफिनेटली कनेक्ट होतोय असं मला तरी आत्ता तरी आठवतंय. आता तो मला सिनेमा पुन्हा बघावा लागेल, कदाचित त्याची रिमेक पण असू शकते किंवा I don't know. आता ते सतीश राजवाडे आणि संजय छाबरा यांनाच माहिती हा सिनेमा कुठल्या सिनेमाचा रिमेक आहे. पण ओव्हरऑल जरी रिमेक असला तरी सतीश राजवाडे हा उत्तम दिग्दर्शक आहे आणि त्याने हा सिनेमा चांगल्या पद्धतीने ट्रीट केला असेल यात काय वाद नाही, कारण की फ्रेमिंग खूप छान वाटते. प्रत्येक जे काय लोकेशन्स आहेत किंवा ज्या पद्धतीचा हा ट्रेलर कापला गेला आहे तो उत्तम आहे, उत्तम, एकदम उत्तम आहे. हा सिनेमा येतोय लवकरच, ललित प्रभाकर यामध्ये आपल्याला प्रमुख भूमिकामध्ये दिसणार आहे. आणि हा सिनेमा आपल्याला प्रेमवीरांचा आहे, लव्ह स्टोरी आहे, पण त्यात देवाची एंट्री आहे, देवांची एंट्री आहे, सॉरी देवांची एंट्री आहे, भाऊ कदम आणि स्वप्नील जोशी. आता ते काय धमाल करणार आहेत, जेव्हा अशा अशा टाईपचे सिनेमे येतात तेव्हा धमाल.